तर मित्रांनो, आपण 11 मारुतींचं दर्शन घेतलं आणि 11 मारुतीचं दर्शन घेऊन झाल्याच्या नंतर आपण आता पोहोचलो आहे बरोबर सज्जनगडाच्या पायथ्याशी. इथे आपल्याला श्री समर्थ रामदास स्वामी आहेत, तर त्यांची इथे समाधी आहे. तर आम्ही समाधीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता निघालो आहे. आमची गाडी देखील इथे पोहोचलेली आहे. आमची सर्व माणसं आता उतरलेत आणि आता आम्ही जातोय वरती सज्जनगडावरती. सज्जनगडाच्या इथे वरती येताना आपल्याला इथे शहापूरचा मारुती आहे. आपण येताना जे 11 मारुती बघितले तर त्यातीलच एका मारुतीची प्रतिमा आहे. तर इथं सज्जनगडावरती त्यांनी ते दाखवलेली आहे. हा आहे बाजूचा परिसर. तर आता आपण हळूहळू चाललोय सज्जनगडावरती. इथे आहे चाफळचा दास मारुती.
एक कुठले मारुती राहिलाय ना.
इथे आहे माझगावचा मारुती. जेवढे आम्ही 11 मारुती केलेले आहेत तर त्या सर्व 11 मारुतींचं आम्हाला दर्शन इथे देखील या गडावरती पाहायला मिळतं आहे. इथे गावठी ताक वगैरे आहे. तर सर्व मारुतींचं आम्हाला दर्शन घ्यायला मिळतं आहे पुन्हा एकदा. शिंगणवाडीचा खडीचा मारुती.
आता सगळ्यांना डिस्काउंट लागला राहिले थोडं.
इथे आहे उमरतचा मारुती.
पण खाली जायचं उतरून एक फ्री घ्या. थांबा, ते दाखवा इकडे या.
या साईडला आहे चाफळचा प्रताप मारुती.
घरी म्हणून म्हटलं अहो एवढं सोड मिळणार पण नाही. वीजला राहणं लागते, एवढं सोड मिळणार पण नाही.
पुढे आहे बहे बोरगाव मारुती.
वही बोरगाव मारुती.
गडावर येणाऱ्या सर्व भक्तांना सादर
या साईडला इथे मारुतीचं मंदिर आहे.
रघुवीर समर्थ. आपण श्री
आणि या बाजूला
आणि समर्थ रामदास सज्जनगडावर आलात.
गाईचं आहे.
आपल्या धर्मस्थानांचा, देवस्थानांचा, गड किल्ल्यांचा अभिमान बाळगा. कृपया गडावर येताना, गडावर वावरताना आणि गडावरून परत जाताना कुठेही कचरा.
क्युरियोसिटी म्हणजे काय?
असं झालं काल.
श्री रामनाम घेत या. श्री शिवछत्रपतींचा जयकार करीत या.
इथे या साईडला आहे मन पाडले मारुती.
आपल्या अनुसरून पारंपरिक वेशातच या. सज्जनगडावर कायमस्वरूपी सज्जनगड सुंदरगड अभियान सुरू आहे. कृपया या अभियानात सहभागी होऊन.
आपल्याला वर.
इथे आहे पारगावचा मारुती. ह्या साईडला वेगवेगळे गुहा आहे. इथे आहे शिराळे मारुती. ह्या साईडला आपले शिरटोप वगैरे आहेत, फेटे वगैरे, तलवारी आहेत. जर आपल्याला फोटो वगैरे काढायचा असेल तर आपण इथे नक्कीच फोटो काढू शकतो. आणि हे आहे प्रवेशद्वार, याला महाद्वार म्हणतायत, श्री छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार. सज्जनगडावरती येताना पहिले आपल्याला सुरुवातीला हे मोठं महाद्वार लागतं. हा संपूर्ण मोठा महाद्वार आहे, मोठा दरवाजा आहे आणि याला मोठा एक खेळ देखील मारलेले आहे. या ठिकाणी हे दुसरं श्री समर्थ महाद्वार आहे. सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी एक महाद्वार लागलं आणि त्याच्यानंतर आतमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला हे दुसरं महाद्वार आहे. इथे आपल्याला वेगवेगळे कपडे वगैरे आहेत फोटो काढण्यासाठी, तलवार वगैरे. तर आपण जाऊया आता आतमध्ये. खूप चांगल्या प्रकारे बांधकाम देखील केलेलं आहे नवीन. ग्रामपंचायत परळी सज्जनगड आपल्या सर्वांचं स्वागत करतात इथे.
आता जायचंय मंदिरात काय.
आणि आपल्याला इथे श्री समर्थांची कमानी पाहायला मिळते.
तर आपण आता एकदम गडाच्या टॉपला आपण पोहोचलो आहे. एक लोकमान्य टिळकांची एक कमानी आपल्याला फक्त पाहायला मिळेल आणि ती पार केल्याच्या नंतर आपण पूर्णतः या सज्जनगडावरती पोहोचणार आहोत. खूप छान वाटलं. भरपूर दिवसानंतर गड किल्ल्यांवरती आपली स्वारी झालेली आहे. तर हे आहे सज्जनगडावरील लोकमान्य टिळक स्मृतिद्वार. वेगवेगळी देवळं आहेत साहित्यांची वगैरे. आल्याच्या नंतर आपल्याला डाव्या साईडला इथे मुख्य कार्यालय आहे आणि नंतर मग उजव्या साईडला जर पाहिलं तर ह्या साईडला जेवणासाठी आपल्याला म्हणजे महाप्रसाद वगैरे आहे. तर हे भक्त निवास आहे. तर आपल्याला या ठिकाणी महाप्रसाद वगैरे सर्व मिळतो. आता वरती गडावरती पोहोचलो आहे आणि इथे आहे श्रीधर कुटी. श्री समर्थ रामदास स्वामी व परमपूज्य भगवान श्रीधर स्वामी यांचे चरणपादुका आहेत. तर आपण त्या देखील आतमध्ये पाहण्यासाठी जाणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ. इथे आपल्याला श्री श्रीधर स्वामी आहेत, तर यांच्या मूळ पादुका आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. या आहेत श्रीधर स्वामी यांच्या मूळ पादुका. त्याचबरोबर इथे सिंहासन देखील आहे आणि ते श्रीधर स्वामींची आपल्याला मूर्ती पाहायला मिळते. आपण बाहेर देखील पडलो आणि या साईडला आहेत पेठेतील मारुती.
पेठेतील मारुती यांचं आपण दर्शन घेतलेलं आहे. आणि इथे जर तुम्ही पुढे बघायला गेलात, मला ते दाखवतो, इथे आपल्याला गोशाळा आहे, श्रीधर कुटीची गोशाळा. बापरे, केवढ्या मोठ्या गाई आहेत. नर्मदा सिंधू, इथं नर्मदा नाव आहे का? आपण मूळ पादुकांचं दर्शन देखील घेतलेलं आहे. आणि आता आपण चाललोय जी समाधी आहे तर त्या समाधीच्या स्थानी. समाधीच्या आतमध्ये प्रवेश करण्या अगोदर आपल्याला इथं स्टँड वगैरे आहेत, म्हणजे ज्या काही चप्पल वगैरे शूज वगैरे असतील तर आपल्याला आपण व्यवस्थित राहण्यासाठी ते स्टँड देखील दिलेलं आहे. आणि आता आपण जातोय आतमध्ये. आपण आता इथून बाहेर आलो तर या ठिकाणी ज्या रामदास स्वामींनी त्यांच्या ज्या वापरातल्या वस्तू आहेत तर त्या आतमध्ये आहेत. तर त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला पलंग आहे, दत्तगुरूंनी दिलेली काठी आहे, दत्तात्रयांनी दिलेली काठी आहे, म्हणजे तिला कुबडी देखील म्हटलं जातं, वेताची काठी आहे. मारुतीरायांनी त्यांना हिमालयामध्ये दिलेली वस्त्र आहेत, मच्छिंद्रनाथांनी दिलेली लाठी आहे. तर अशा सर्व वस्तू आतमध्ये आहेत. तर आतमध्ये मोबाईल वगैरे वापरायला अलाउड नाही आहे, जवळ 1000 रुपयाचा दंड आहे. तर त्याच्यामुळे आपण तिथे फोटोज किंवा व्हिडिओज वगैरे काही केलेली नाही आहे. तर आतमध्ये आपल्याला खूप छान गोष्टी आपल्याला बघायला मिळाल्या आहेत. तर आता आपण जातोय समाधीकडे. तर आपण समाधीकडनं आलो. समाधीमध्ये आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. आम्हाला स्वामींच्या समाधीचं आम्हाला दर्शन देखील झालं. आणि आता मी तर धाब्याच्या मारुतीकडे जातोय. तर इथे सर आहेत, तर त्यांची हँडरायटिंग बघा किती सुंदर आणि म्हणजे खूप छान आहे. एक आठवण म्हणून मी त्यांच्या आता एक छोटीशी एक व्हिडिओ घेतो इथे. सर, आपलं नाव कसं? नाव कसं आपलं?
नाव मोहिते, आनंद मोहिते.
आनंद मोहिते.
ज्ञानरेखा पेंटर.
ओके, कुठले तुम्ही?
सातारा.
सातारा. ओके, हे सातारचेच आहेत. खूप छान अशी त्यांची हँडरायटिंग आहे. तर आता आपण जाऊया धाब्याच्या मारुतीकडे.
आपण आलोय आता धाब्याच्या मारुतीकडे जातोय. तर धाब्याच्या मारुतीकडे येताना आपल्याला समोर एक धरण पाहायला मिळतंय. तर तारळे धरण ह्याला म्हटलं जातं. हा संपूर्ण तारळे धरणाचा डॅम आहे, परिसर आहे. हे आहे.
ती गाव खाली आहे.
आता हे आपल्यासमोर आहे तारले धरण. खूप छान असा परिसर आहे हा बाजूला.
नाही, इकडून आलेलं. इकडून जाणार.
खूप छान आपल्याला इकडे धरण देखील पाहायला मिळालं. धाब्याच्या मारुतीकडे येताना आपल्याला हा इथे धरण पाहायला मिळतो. हे खूप मोठा एरिया आहे ह्या बाजूने. तर आपण चाललोय पुढे धाब्याच्या मारुतीकडे. ऊन लागतं त्याच्यामुळे समोर कॅमेऱ्याकडे बघताना थोडासा त्रास होतो. इथे बोराचं झाड आहे वरती. धाब्याच्या मारुतीकडे येताना आपल्याला इथे ब्रह्मपिसा स्मारक आहे, तर आपल्याला इथे पाहायला मिळतंय. त्याचं देखील आपण दर्शन घेऊया. मारुतीरायाची मूर्ती आहे. जय श्रीराम. तर आपण पोहोचतोय धाब्याच्या मारुतीकडे आणि आपल्याला इथं समोर आपल्याला डोंगर देखील पाहायला मिळतोय. आत्ता जर असं दृश्य जर आपल्याला पाहायला मिळत असेल तर आपण विचार करू शकत नाही की पावसाळ्यामध्ये याचं सौंदर्य अजून आपल्याला खुललेलं भेटणार आहे, पाहायला भेटणार आहे. तर आपण पोहोचलो धाब्याच्या मारुतीच्या इथे. धाब्याच्या मारुतीकडे या मंदिराची स्थापना म्हणजे या मारुतीची स्थापना देखील श्री समर्थांनी केलेली आहे. आपण जाऊया आतमध्ये. जय श्रीराम. आपण पुन्हा आतमध्ये आलो आहे. धाब्याच्या मारुतीचं दर्शन घेऊन आपण आतमध्ये आलो आहे आणि इथे आहे श्री वेण्णास्वामी वृंदावन. याच्या आतमध्ये बरोबर श्री रामांचं मंदिर आहे आणि श्री समर्थांची समाधी देखील इथेच आहे. आपण आता हळूहळू जाऊया भक्ती निवासकडे. आम्ही आतमध्ये आलो आणि आतमध्ये कार्यक्रम चालू आहे. एक साधारण तुम्हाला एक छोटीशी व्हिडिओ दाखवतो.
पाण्याचे बुडबुडे सदा.
सर्वदा गगन कोरडे उकडे दास म्हणे. दास म्हणे जीवन चहूकडे.
इथेच आपल्याला श्रीरामांचं मंदिर आणि श्री समर्थांची समाधी आपल्याला इथं पाहायला मिळाले. आणि आपल्याला आपला हा जो सज्जनगड आहे तर तो आपला फिरून पूर्णपणे झालेला आहे. आता आपण चाललोय बाहेर. आणि या साईडला हे ते आहे तळं. इथे तळं आहे. समोर भक्तधाम आहे, भक्त निवास आहे. आपल्याला जो महाप्रसाद वगैरे आहे तर या ठिकाणी आपल्याला महाप्रसाद वगैरे मिळतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं सज्जनगडाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण गड उतार होतोय. तर मित्रांनो, जाऊया आपण आता पुढील प्रवासाला. अशाच नवनवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. पुन्हा एकदा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.